नमस्कार मंडळी, कर्ता शेतकरीच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माणूस अज्ञानामध्ये असला तर कसा आनंदी असतं ना. पहिले आपल्याला एकच भावना माहीत होती आणि गुरुजीने आपल्याला सांगितलं की भावना दोन आहेत, एक दिसणारी भावना आणि दुसरी लपलेली भावना. आणि मग गुरुजीनं मागच्या भागात लपलेल्या भावनेबद्दल सांगितलं आणि मग ती शोधायचा प्रयत्न केला आणि खरंच ना सापडली ना. आईच्या बोलण्यात, भावाच्या बोलण्यात, वडिलाच्या बोलण्यात, बायकोच्या बी बोलण्यात, म्हणजे ते जरी आपल्यावर असं खवळून कातून जरी बोलत असले तर हे झालं दिसती भावना, पण त्याच्या आतमध्ये जी लपलेली भावना आहे ती जाणून घेण्याचा आत्ता आत्ता पहिल्यांदा प्रयत्न केला. खरं तर जर समजा हे पहिल्यांदाच माहीत असताना आधीच, तर त्या टायमाला त्यांचा लय राग आला नसता, आपण आपल्यामध्ये पटकन सुधारणा करून घेतली असती. आणि माणसाला जर सुधारणा करून घ्यायची असेल तर त्याच्याशिवाय म्हणजे शिकण्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. आता गुरुजीकडून हे जरा हे सगळेच प्रकरण जरा आपण नीटच समजून घेऊ. गुरुजी राम राम.
किती खरं बोललास तू आत्ता, की आपण जी भावना पुढे येते तीच फक्त असते असं धरून चालतो.
हो हो, जी दिसती तीच.
आणि हा जी दिसते तीच, पण त्याच्या मागे बऱ्याच वेळेला अगदी विरोधी भावना असते.
हो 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 हो
म्हणजे संताप ही दिसणारी भावना असेल तर त्याच्या मागे प्रेम असू शकतं.
हो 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 हो,
आणि कधी कधी प्रेम ही दिसणारी भावना असली तरी आतमध्ये संताप असू शकतो लपलेला.
संताप असू शकतो. हो हो हो
म्हणून लपलेली भावना आणि दिसणारी भावना हे जे गणित आहे ना, ते आपण निरीक्षण करायला शिकलं पाहिजे स्वतःमध्ये सुद्धा आणि दुसऱ्यांमध्ये सुद्धा.
हो, बरोबर आहे.
एक उदाहरण मला आठवलं की भक्ती रस म्हणतो आपण, भक्ती भावना.
हो हो
आता बघा, दिसायला भक्ती भावना आहे, पण आपले सगळे संत होते ना, ते कधी कधी त्या देवासोबत, विठ्ठलासोबत भांडायचे सुद्धा.
हो हो, भांडायचे. हो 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 हो,
कधी कधी अगदी आर्त होऊन त्याची याचना करायचे.
याचना करायची. हो,
कधी कधी स्नेहाचा आणि प्रेमाचा उमाळा यायचा.
मग शिव्या पण द्यायचे.
हा, शिवाय पण द्यायचे.
हो हो
एवढंच काय, मीराबाईंसारख्या संत कवयित्रींच्या मध्ये आपल्याला शृंगार रस सुद्धा, प्रेमाचा रस सुद्धा आपल्याला सापडतो.
हो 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 हो
म्हणजे भक्तीमध्ये ना कोणताही रस मिसळा, त्यामुळे भक्तीचं एक नवीन परिमाण, एक डायमेन्शन आपल्या समोर येतं.
हो हो हो,
म्हणून रसिकता वाढवायची असेल तरी सुद्धा ना, दिसणारी भावना काय, लपलेली भावना काय शोधायला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. हो हो,
म्हणजे पुस्तक वाचताना, गाणं ऐकताना, नाटक पाहताना, चित्रपट पाहताना सगळ्या ठिकाणी याचा उपयोग आहे.
हो हो,
आणि ह्याच्यातून आपण गेल्या वेळी काय शिकलो की ह्या निरीक्षणातून आपल्याला आपल्या भावनांचा अवेअरनेस, म्हणजे भावनांची जाण ते भान आपल्याला मिळतं आणि ती आपला भावनांक वाढवण्याची अगदी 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 पहिली पायरी आहे.
जाण. हं. मग आता पुढचा टप्पा?
अवेअरनेस नंतर ॲक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार.
हो, हो.
आता तू म्हणशील भावनांचा स्वीकार करायचा म्हणजे काय करायचं?
हो.
तर मी जी भावना अनुभवतो आहे आणि जी भावना मी व्यक्त करतो आहे त्या भावनेची जबाबदारी माझी आहे. त्या भावनेची जबाबदारी ना मी
पण आम्हाला फक्त चांगल्याचीच जबाबदारी घ्यायची सवय.
आलोच मी त्याच्याकडे, की ही जी जबाबदारी आहे ना घेणं, ते आपल्यामध्ये कसं असतं, तू म्हणालास तसंच चांगल्या भावना आल्या ना सगळ्या तर त्या माझ्या बरं का.
<chuckles> हं, हं. हं. हो, हो.
हां, म्हणजे मी किती हसतमुख स्वभावाचा आहे.
हो, हो. हो, हो, हो.
हां, आणि मी प्रत्येक अडचणीला कसा अगदी धीरोदात्तपणे तोंड देतो.
तोंड देतो. हो, हो.
आणि मैत्री या भावनेला जागणारा तर माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही.
हो. दुसरं कोणीच नाही. हां.
हां, वगैरे वगैरे वगैरे.
हं. सर आमच्या पोराचे आता पोस्टर असतेत, मैत्रीच्या दुनियातला राजा माणूस.
असं ना, सगळ्यांची तशीच असतात.
हां, आणि सगळ्याचेच पोस्टर असते. <chuckles> हो.
हा, त्यामुळे जेव्हा सुखद भावनांची जबाबदारी घ्यायची असते तेव्हा आपला काही प्रॉब्लेम नसतो.
हं. हो, हो.
तुझी माझी अडचण कुठे सुरू होते माहिती आहे का?
हं, हं.
की दुःखद भावना, निगेटिव्ह भावना ज्या आहेत ना, त्यांची जबाबदारी आपण दुसऱ्यांवरती सारायला बघतो.
हं, हं.
म्हणजे किती वेळा हे वाक्य तू ऐकलं असशील आणि मी पण ऐकलं आहे की ही माणसं अशी आहेत ना, ती भडकवतात हो.
हो.
मग भडकवल्यावरती भडका नाही का उडणार?
हो, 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 हो.
कोणी टेन्शन देतात हो माणसं, याच्यामुळे बिघडलं, ह्यानं टेन्शन दिलं, त्यानं टेन्शन दिलं.
हो, ह्याच्यामुळं बिघडलंय. बिघडलंय. याने टेन्शन नाही. हो.
म्हणजे मला तर नेहमी असं वाटतं बरं का, की ऑफिसमधला जो वरिष्ठ असेल ना, हां, तो मला संताप देतो.
हं. हं. हो, हो.
त्याच्यानंतर घरी आल्यावरती बायको आहे ना, ती मला डिप्रेशन देते.
हं, हं.
हां, आणि माझी वाढणारी पोरं-पोरी आहेत ना, हां, ती मला अँझायटी म्हणजे चिंता देतात.
हं, हो. हं. हो.
म्हणजे थोडक्यात काय की नोकरीवरचा वरिष्ठ, घरातली बायको, मुलं ह्यांनी सगळ्यांनी त्यांची भावनिकता बदलली, माझं छानच की.
हो. हो, छान. <chuckles>
<laughs> म्हणजे दुःखद भावनांची जबाबदारी घेणं हे तुला आणि मला खूप कठीण असतं, खूप कठीण वाटतं.
हो. हो, हो. हो, हो.
त्याचा खरा तर खरंच मन लावून सराव करायला पाहिजे.
त्याचा सराव करता येतो?
हो, करता येतो ना. म्हणजे आपण ना पुन्हा निरीक्षण जर व्यवस्थित केलं की अशी माणसं कुठे आपल्याला दिसतात, पुस्तकातच नाही तर व्यवहारामध्ये सुद्धा अशी माणसं आपण पाहतो की जी त्या भावनेला स्वीकारतात, कटू असली तरी स्वीकारतात, त्याच्या बरोबर येणारं वास्तव हे टाळत नाहीत.
हो. हो, हो, हो. बरोबर. बरं. हं. हो, हो.
आणि मग त्या दुःखाला सुद्धा ते डोळे उघडे ठेवून सामोरे जातात.
बरोबर. हो, हो.
आणि ती गोष्ट का महत्वाची आहे, कारण जोपर्यंत तो ॲक्सेप्टन्स, तो स्वीकार भावनेच्या संदर्भातला येत नाही ना, माझ्या नियोजनाला सुरुवातच होऊ शकत नाही.
हो. बरोबर.
म्हणजे पहिला ए अवेअरनेस, दुसरा ए ॲक्सेप्टन्स,
हो. हो.
तिसरा ए अनॅलिसिस. म्हणजे काय की आता आपल्याला पृथक्करण करायचं, वर्गीकरण करायचं भावनांचं.
वर्गीकरण करायची काय गरज आहे? वर्गीकरण तर दोनच टप्प्यात होतंय. एक तर पॉझिटिव्ह नाही तर निगेटिव्ह. म्हणजे असं सरळ सरळ आहे ना त्याच्यामध्ये.
सरळ सरळ आहे ना ते.
हो.
हा, सरळ असतं तर आपण शिकायला कशाला बसलो असतो, <laughs> हो की नाही? तर बरोबर आहे, पण आपल्या मनामध्ये हेच वर्गीकरण येतं आणि त्याच्या पुढे जाऊन असं येतं की ज्या सगळ्या पॉझिटिव्ह भावना आहेत त्या असाव्यात आणि निगेटिव्ह भावना पुसाव्यात.
हो. हो. म्हणजे हां, पुसाव्यात, नसाव्यात नाही ना, पुसाव्यात. हो.
पुसाव्यात आणि पुसल्या जाव्यात <laughs> एका झटक्यात.
हो, हो, हो.
पण जगणं तसं नसतं, आयुष्य तसं नसतं.
हो, इतकं सरळ नाही.
हा, आयुष्यामध्ये सुखाबरोबर दुःख येतं आणि दुःखाच्या सोबतीला सुख येतं.
हो.
या दोन्ही गोष्टी चालूच असतात.
हो.
म्हणजे दुःख ही गोष्ट टाळता येण्यासारखी नाही.
नाही.
आणि म्हणूनच आपल्याला हे जे वर्गीकरण आहे ना ते जरा वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत.
त्याचं काही सूत्र आहे?
हा, त्याचं एक सूत्र आहे. मी पहिल्यांदा शब्द बोलतो आणि ते शब्द आपण नंतर कसे वापरायचे ते उदाहरणं घेऊन त्या पद्धतीने बघत जाऊ. ज्या अतिशय तीव्र दुःखद भावना आहेत त्याला आपण म्हणणार आहोत असह्य भावना.
हो, हो.
इंग्रजीमध्ये इनटॉलरेबल emotions. आता या ज्या असह्य भावना आहेत त्याच्यामध्ये संताप आहे, त्याच्यामध्ये तीव्र असं नैराश्य आहे, त्यामध्ये चिंता आहे, त्यामध्ये खंत आहे.
हो, हो. हो, हो. हो. हो.
ह्या सगळ्या भावना आहेत.
म्हणजे अस्वस्थता सगळीच अशी.
हा, पण टोकाची, म्हणजे या सगळ्या भावनांची तीव्रता, ज्याला आपण इंटेन्सिटी म्हणतो, त्यांची वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी म्हणतो आणि ड्युरेशन म्हणजे कालावधी, ह्या तिन्ही गोष्टी खूप जास्त आहेत.
टोकाची. हो. कालावधी. हो. हो, हो, हो.
ह्या आहेत त्या असह्य भावना. आता आपल्याला जर दोन भागांचंच वर्गीकरण करायचं तर आपण काय म्हणालो असतो की असह्यकडून सरळ सुसह्यकडे या, हो की नाही?
हो. बरोबर आहे.
हा, काय सोपं आहे. हा, असह्य, संताप, हा शांत व्हा.
आणि शांत. हो, हो.
हा, डिप्रेशन, डोळ्यात पाणी आलं, हसून बघा.
हसून हो.
हा, खूप भीती वाटते, चिंता वाटते, हा बिंदास्त राहा.
बिनधास्त. हो.
हो. आणि दोनच वाटतात ना मार्ग, हे नाही तर ते.
आणि माणसं सांगतात पण असंच सांगतात.
हं, हं. हो, हो.
पण प्रत्येक माणसानं स्वतःच्या मनामध्ये जर डोकावून पाहिलं तर लक्षात येईल की प्रत्यक्ष अनुभवामध्ये ना आपण असं कधीच करत नाही.
हं. एकदम ट्रॅक नाही बदलू शकत त्या त्या परिस्थितीमध्ये.
नाही बदलू शकत. हां. म्हणजे असं ना, मी आता दुःखात आहे आणि तू आता हस.
हो. नाही हसता येणार.
नाही हसता येत.
फार तर शांत राहता येऊ शकतं पण.
जास्तीत जास्त.
हो, हो.
बरोबर? म्हणजेच एका बाजूला असह्य, इनटॉलरेबल आणि दुसऱ्या बाजूला सुसह्य, हां, म्हणजे प्लेझरेबल.
हं, हं, हं. हं. हो, हो. म्हणजे ज्या परिस्थितीनं आपल्याला असह्य केलं, त्याच परिस्थितीमध्ये आपण सुसह्य नाही राहू शकत.
अगदी बरोबर आहे.
हं.
म्हणून या दोघांच्या मध्ये आपल्याला एक टप्पा भावनांचा तयार करायला पाहिजे. त्या टप्प्यावरच्या भावनांना म्हणतात सह्य भावना.
हं.
हा, मध्य आहे आणि त्याला आपण म्हणू टॉलरेबल.
म्हणजे हा मध्य आहे का? हं.
म्हणजेच असह्य, सह्य आणि मग सुसह्य.
सह्य. सुसह्य. हां.
हे आपण डोक्यामध्ये घेतलं पाहिजे.
हं.
आता आपण ना हे सगळं बोललो खरं, हे तीन टप्पे, पण ना आपण एका उदाहरणामध्ये ते घालूया.
हं. हो. हो. हां.
क्षणभरासाठी असं समज की तू एक मध्यमवयीन शेतकरी आहेस तू,
हो, हो.
असं समज.
हो.
तुझा मुलगा आहे, त्याने ना ॲग्रिकल्चरची डिग्री घेतली आहे आणि तुझी अपेक्षा आहे की घरची शेती आहे, चांगलं चाललंय, तर ह्या मुलाने आता ते हातात घ्यावं.
हो, हो. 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 हो.
मुलगा म्हणतोय मला स्पर्धा परीक्षांनाच बसायचं आहे, मला काही शेतीकडे जायचं नाहीये आणि मी आता शहरामध्ये जाईन, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करेन आणि तुम्ही करा शेती,
हो, हो. बरोबर. हो. हो, हो.
असं तो म्हणतोय. आणि या बापानं या मुलावरती नाही म्हटलं तरी आशा लावलेली आहे.
हो, हो.
त्या बापाच्या मनामध्ये, त्याच्या स्वगतामध्ये, सेल्फ टॉकमध्ये काय काय विचार येत असतील रे?
हं. अरे ते जे ज्ञान घेतलंय ना आपण कृषी पदविकेचं, ते इथं वापरता येईल ना. आणि इथून त्या स्पर्धा परीक्षेचं काय खरं आहे, किती वर्ष लागते आणि काय त्याचं अंदाज आहे का? आणि असे किती असे म्हणजे लाखोनं पोरं पडलेत ना तिथं. आता जे तुला ज्ञान भेटलंय ना त्याचा इथं वापर कर ना शेतीमध्ये. आणि मी काय म्हातारपणापासून टिकणार आहे म्हणजे काय काय वाळून ठेवणार आहेस का मला तू?
हा, आता बघा याच्यामधली ना पहिली जी सगळी वाक्य तुझी होती ना ती ना त्या परिस्थितीबद्दल तुला काय वाटतंय आणि त्यानं काय केलं पाहिजे याच्याबद्दलचं तुझं मत आहे, ते तू थोड्या तीव्र शब्दामध्ये व्यक्त करतोयस.
हं. हो, हो. हो, हो. हो, हो.
शेवटचं वाक्य जे आलं की मी किती काळ पुरणार आहे, हा इथं तू थोडा या मुद्द्याकडून तू आणि मी म्हणजे तो बाप आणि मुलगा ह्याच्यातल्या थोड्या द्वंद्वाकडे तू सरकलास.
हं, हो, हो. हो, हो, हो. हं, हं. हं, हं. हो, हो.
तिथपर्यंत तू ना परिस्थितीबद्दल बोलत होतास आणि पर्याय काय आहे ते सांगत होतास.
हो. हो, हो.
स्वर जरूर तीव्र होता, परंतु तू जे सांगत होतास ना ते वास्तवाला धरून होतं.
हो. हो.
तू काय म्हणत होतास की मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग करायला पाहिजे आणि जिथं यशाची शक्यता कमी आहे तुलनेने तो मार्ग घेण्यापेक्षा दुसरा मार्ग उपलब्ध असेल तर घ्यावा.
हो. हो, हो.
बरोबर आहे. आता समजा मी तुझा मुलगा आहे आणि मी तुला ना तुम्हाला काहीच समजत नाही वगैरे असं काहीतरी तुला मी बोललो आणि करा ना तुमची शेती आहे, शेतीत काय आहे वगैरे असं जरा अपमानकारक बोललो, तर मग तुझे विचार कुठे जातील बघ.
हं, हं, हं. पण मग काय लय लांबलक काय? अरे करा, अरे माझ्याच्यानं जेवढे दिवस होईन का तेवढे दिवस मी करणार आहे. मी असं कोणावर अवलंबून नाही. हो. हां, आणि नाही केलं तरी काय तुला वाटत असेल ना तुझ्यामुळं राहीन बिन तर काही राहणार नाही, काही नाही. मग मी जोपर्यंत जमतंय, मग हातपाय येत तोपर्यंत मी खेटत राहीन. आणि मग काय लय लांबलं का काय? ते पोरी आता तिचे त्याच्याकडं काय जे आहेरं बिहेरं काय घेऊन जायचे तर तेवढे थोडेफार मग मला येते तर पैसे. हो, मी काय कोणावर अवलंबून नाही. म्हणा तुम्ही करा. अरे सर आयुष्य गेलं आमचं याच्यात.
बरोबर. आता तू थोडा तीव्र झालास, पण अजून सुद्धा ना तू त्याला लेबल लावायला लागला नाहीयेस.
हं, हं, हं.
म्हणजे अजूनही तू ना तसा थोडा विचारी शेतकरीच आहेस, <chuckles> पण पहिल्यापेक्षा अधिक तीव्र झालायस.
हं, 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 हं. बरोबर. हो, हो.
आता जर अजून तीव्र झालास हा तर काय करायला लागशील माहितीये का, मग अपशब्द येतील.
हं, हं, हं. हो, हो. मी ना ही सगळं रान बिन फुकून देणार आहे, इकणार मी हे, आणि मी मस्त बँकेमध्ये पैसे टाकीन, मग मी जगन. तुला काय काशी करायची, कुठं जायचं तर इकडं जाय.
<chuckles> आता बघा आपण चढत चढत गेलो.
हो.
आणि याच्या पुढे जर असह्यवरती गेलो
हं, हं, हं.
<chuckles> तर हातापायी होईल.
तू तू थांबत नाही होय शेती करायला, थांब, तुझी सोयच पाहतो. तू असं नाही वटणीवर यायचा. हो, नाही तर तू एक गुंठा बी तुला देणार नाही मी त्याच्यातलं, ते सगळं पोरीला देऊन टाकीन.
बरोबर. कळलं? सह्यने सुरुवात होते, पण माणसं असह्यकडे कशी जातात.
हो. हो.
अगदी आता आपण बरोबर पायरी पायरीने चढत गेलो.
हो, हो.
<chuckles> आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा जी सुरुवात झाली तिथे तू त्रासलेला होतास, तुझी चिडचिड झाली होती, पण तापत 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 गाडी गेली, ती तीव्र संतापाकडे गेली.
हो, हो.
बऱ्याच वेळेला आपण सह्यने सुरुवात करतो जेव्हा आपण परिस्थितीचा विचार करून पर्याय काढत असतो, समोरच्या माणसाला त्याच्या वागण्याबद्दल समजावत असतो.
हो, हो.
पण तिथून ज्या वेळेला आपली गाडी ही वर्तनाकडून त्या व्यक्तीकडे जाते, तू तू मी मी सुरू होते, तू विरुद्ध मी असा झगडा सुरू होतो, आपण त्या माणसाला अद्दल घडवायला लागतो.
हो. हो, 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 हो.
ती आली शेवटच्या आपल्या डायलॉगमध्ये, हा, की तुला शिकवीन चांगलाच धडा,
हो, हो. हो, हो. सगळी पोरीला देऊन टाकेन सगळी शेती, तुला काही ठेवणार नाही.
सगळं पोरीला देऊन टाकेन. हा, कारण शिक्षा आणि संताप असतो ना, त्याच्यामध्ये नेहमी समोरच्या माणसाला अद्दल घडवायची असते, कारण ती माणसाला घडवलेली अद्दल असते.
शिक्षा. अद्दल घडवणे.
आणि ह्या सगळ्यामध्ये बघ ना, मुळातला जो मुद्दा होता तो वाहून गेला त्या संतापामध्ये.
वाहून गेला. हो, हो, हो.
म्हणजेच अशा परिस्थितीमध्ये समजा मी असह्यला गेलो तर मला जर परत सह्यवरती यायचं असेल तर मला परत मुद्द्यावरती यावं लागेल.
हो, हो. हो, हो. हो, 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 हो.
आणि त्या मुद्द्यावरती यायचं तर मला ना त्या माणसाचं समोरच्या ऐकूनही घ्यावं लागेल, त्याची भूमिका समजून घ्यावी लागेल आणि मग त्या भूमिकेचा प्रतिवाद करावा लागेल, मला ते पटत नसेल तर.
ऐकून घ्या. बरोबर आहे. हो, हो. हो, हो.
पण ज्या वेळेला मी असह्य भावनांच्या पातळीवरती नेतो स्वतःला, त्यावेळेला काय होतं बघ.
हो, हो, हो. मी माझे स्वतःचे काही व्यक्तिगत आराखडे मांडून ठेवलेले असतात का अगोदरच?
अगदी बरोबर. आणि त्यालाच पूर्वग्रह असं म्हणतात.
हा, हो, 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 हो.
म्हणजे हा पोरगा ना पहिल्यापासून असाच होता, याच्यावरती आतापर्यंत जो सगळा खर्च केला ना तो खर्च फुकट गेला.
असाच होता. फुकट गेला. हा, हो. हो.
हे सगळं.
किंवा मग ह्याचं शिक्षण आहे ना, हा याला आपण शिकवू, नंतर हा आपल्याला इथं काम येईल. त्याला हे सांगितलेलंही नसतं की तू भविष्यात इकडे येणार आहेस म्हणून.
पण आता तो पूर्वग्रह घट्ट बसला ना, आणि त्यामुळं काय होतं की असह्य भावना एकदा त्या माणसावरती राज्य करायला लागल्या की ना परिणामांची आपल्याला पर्वा राहत, ना पर्यायाची मांडणी होत.
हो, हो. हो, हो. हो, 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 हो.
म्हणून आपल्याला असह्य भावनांकडून प्रथम स्वतःला सह्य भावनांकडे आणायला हवं.
मग याचं नियोजन कसं करायचं?
आता बघा आपण काय काय विचार केला. पहिला विचार की माझं नेमकं ध्येय काय आहे?
बरोबर.
माझं ध्येय या संवादामध्ये जर माझ्या मुलाला शेतीकडे वळवण्याचा मी प्रयत्न करणार आहे,
हो.
बघा, त्याला मी शेतीकडे वळवणार आहे असं माझं ध्येय नाहीये.
हो, हो, हो.
मी त्याला हा हट्ट नाहीये, आग्रह आहे.
आग्रह नाही तसा, आग्रह हट्ट. हां, हां. हां, हां. हट्ट नाही. हां, बरोबर.
हट्ट नाहीये, आग्रह आहे की मी त्याला शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, हां, हो. हं, हं, हं.
ओके, हे माझ्या डोक्यामध्ये पक्क आहे. म्हणजे ते ध्येय पक्क असेल तर मला त्या ध्येयामध्ये आत्ताच्या घडीला काय करायला हवं, तर संवाद साधण्याला प्राधान्य द्यायला हवं.
हं. हो.
उद्दिष्ट काय, प्राधान्य कोणतं, पहिलं डोक्यात ठेवायचं.
बरोबर. हो, हो, हो.
उद्दिष्ट काय, प्राधान्य कोणतं.
प्राधान्य कोणतं? हो.
उद्दिष्ट त्याचं मत बदलवण्याचा प्रयत्न करणं, प्राधान्य सुसंवाद साधणं.
हो.
मग त्या संवादामध्ये मला त्याचं ऐकून घेता आलं पाहिजे. म्हणजे पहिली जोडी कोणती, उद्दिष्ट प्राधान्य.
बरोबर. बरोबर.
दुसरी जोडी परिणाम आणि पर्याय.
बरोबर.
त्याच्या वागण्याचे परिणाम काय होणार आहेत
हं.
ते मला त्याला समजून देताना
हं, हं.
हे पण लक्षात घेतलं पाहिजे की कोणते पर्याय उपलब्ध आहेत
हं, हं. हो, हो.
आणि त्या पर्यायांची मांडणी करताना मला शक्यतोवर त्या व्यक्तीला सामावून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
हं. हो, हो, हो.
हे आपल्याला सगळं नंतर कळतं बरं का, अरे आपलंच पोरगं आहे वगैरे वगैरे, त्यावेळी नाही कळत काहीच.
हो. <laughs> त्यावेळेला नाही कळत.
म्हणजे परिणाम आणि पर्याय, परिणामांचा वास्तववादी विचार आणि पर्यायाची मांडणी ज्यामध्ये त्या व्यक्तीचा सहभाग आणण्याची शक्यता आपण वाढवायची.
हं, हं. हं, हं. हं. हो, हो, हो.
करेक्ट.
हं.
तिसरा मुद्दा की वर्तनावरती फोकस करायचा, व्यक्तीवर नाही.
हं. हं. हं, हं, हं. हो.
हा मतभेदाचा विषय आहे, पण याच्या पलीकडे आमचं बाप लेकांचं नातं आहे,
हो. एक ना हो, आहे. हो, हो.
हे त्याचं वर्तन मला पटलेलं नाही.
बरोबर.
एकदा आपण व्यक्तीवरती गेलो, म्हणजे वर्तन सोडलं, व्यक्तीवर गेलो की आपण स्वतःला एका सापळ्यामध्ये अडकवतो.
हं. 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 हं, हं.
त्याला काय म्हणतात? लेबलिंग.
हो, तो असाच आहे.
तो असाच आहे, तसाच आहे.
तो पहिल्यापासून असाच आहे. हो, हो.
आणि लेबलिंगमध्ये आपण एकदा गेलो की आपण समस्येमधून बाहेर पडतो आणि दोषारोपाकडे जातो.
हं. हं, हं.
इंग्रजीतला शब्द आहे ब्लेम, लक्षात ठेवायला.
हो, हो. हां, ब्लेम करणं.
आणि समस्या म्हणजे प्रश्न म्हणजे प्रॉब्लेम.
हं, हं.
म्हणजे आपण जोडी कुठली हातात घेऊया की प्रॉब्लेम वर्सेस ब्लेम.
ब्लेम. हो, हो.
म्हणजे आपण प्रश्न काय आहे त्याच्यावर फोकस करावा, ठपका ठेवणं, दोषारोप करणं याच्यावरती जर आपण जातोय तर समजायचं की आपण असह्यकडे जायला लागलो, की आपण असह्यकडे जायला लागलो, बरोबर.
हो. हो, हो, हो. हो, म्हणजे प्रश्न तसाच भिजत ठेवून आपण असह्यकडे जायला. हो.
आणि आपल्याला नेहमी अजून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, की आता त्या वडिलांना हेही लक्षात ठेवलं पाहिजे, की माझा त्या मुलावरती कंट्रोल नाहीये, सत्ता नाहीये.
हो, हो.
असली तर प्रेमाचीच आहे.
हो.
हां, पण ती प्रेमाची सुद्धा मला सत्ता म्हणून वापरायची नाहीये. मग त्याला इमोशनल ब्लॅकमेल म्हणतात.
बरोबर, बरोबर. हो, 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 हो.
<chuckles> पण मला त्याच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा आदर करून मला माझं म्हणणं त्याला पटवायचं आहे, पटवून देण्याचा मनस्वी प्रयत्न करायचा आहे.
हं, हं. हो. करायचं. हो, हो.
असं म्हणताना सुद्धा आता बघा, मध्ये मध्ये या वडिलांची गाडी टप करून असह्यकडे जाईल.
पुन्हा असं एक हो, जाऊ शकते मध्ये मध्ये.
जाऊ शकते.
मग त्या चर्चेतही जाऊ शकते, मध्येच भडकू शकतात ते.
पण जर त्यावेळी तो अवेअरनेस आला, की अरे मी चाललोय बरं का तिकडं, हां, मी मुद्द्यावरून किंवा त्या वर्तनावरून व्यक्तीकडे चाललोय बरं का, हे जर मला कळलं तर मी परत सह्यवरती येऊ शकेल.
हो, हो. की हां. हां, हो, हो. चाललं. हो, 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 हो. हो, हो, हो.
म्हणजे बघ की सह्य आणि असह्य हे जर आपल्याला कळलं, ते भान आलं आणि तो संताप माझाच आहे, हा ॲक्सेप्टन्स माझ्यामध्ये असला तर मी त्या संतापाचं रूपांतर त्रासिकपणा, चिडचिड ह्याकडे करू शकतो.
भान आलं. हो, हो. हो, हो. हो, हो. हो. अच्छा, म्हणजे खाली आणता येतं थोडं त्याला आता.
हां, म्हणजे बघा संताप, त्रासिकपणा किंवा चिडचिड.
हां, त्याचं तर हो. हो. संताप आला तर काहीही करू शकतं माणूस.
करेक्ट.
त्रासिकपणा, चिडचिडपणा तो थोडासा खाली येतो.
थोडा खाली, पण त्यातले विचार वेगळे आहेत हां.
हो, वेगळे विचार. हो.
म्हणून त्याला म्हणायचं अँगर, संताप, ह्याला म्हणायचं इरिटेशन म्हणजे चिडचिड.
हो, हो, हो. म्हणजे संताप आला तर मारू शकतो आणि चिडचिड झाली तर मग कर तुला कसं करायचं. पण ऐक.
त्याच्यानंतर हां, कर तुला कसं करायचं येणारच नाही.
पण ऐक.
हां, सध्या काय येईल की ऐक.
ऐक.
हां, हां, तर ते ऐक एवढं येईल.
हां, हां. हं.
आणि कर तुला कसं करायचं ते ह्याच्या ऐवजी असं वाक्य येऊ शकतं की शेवटी ना तू जे काही करणार आहेस त्याची जबाबदारी तुलाच घ्यायची आहे, पण तरीही माझं जरा ऐक.
हो, हो. तुलाच घ्यायची. हो. बरोबर.
असं आपल्याला असह्यवरनं सह्यवरती यायला लागतं.
बरोबर.
आणि मग त्या सह्यवरून सुद्धा डायरेक्ट काही सुसह्यवरती येता येत नाही, कारण लगेच काय तो मुलगा ऐकेल असं नाही.
नाही. बरोबर.
की हो बाबा आता माझ्या मनामध्ये परिवर्तन झालंय, हां, ही काळी आई हीच माझी आई वगैरे वगैरे.
माझी आई.
ते चित्रपटात होतं.
हो, हो, हो. आता यातूनच मी काहीतरी करून दाखवीन.
हां, हां. तर हे चित्रपटात होतं.
हो, हो.
म्हणजे त्या वडिलांना हे पण लक्षात ठेवावं लागेल की सुसह्य भावनांच्याकडे जायचा टप्पा येण्यासाठी आपल्याला धीर धरावा लागणार आहे, प्रयत्न करावे लागणार आहेत.
हं. हो, हो, हो. हो, हो.
आपल्याकडून संवादाचे दरवाजे उघडे ठेवावे लागणार आहेत.
बरोबर आहे. हो, हो.
तेव्हा कदाचित कधीतरी त्या सुसह्य भावनांची पहाट येईल.
हो.
आता सुसह्य भावना जेव्हा येतात त्याचा अर्थ मुलगा हा शेतीतच राहील असंही नाही. हा,
बरोबर आहे. हो, हो.
कदाचित तो त्या स्पर्धा परीक्षांच्यासाठी घर सोडूनही जाईल, पण तो आणि त्याचे वडील ह्यांच्यामधला संघर्ष आणि तिढा मात्र सुटलेला असेल.
जाईल. हो. पण हो, काहीतरी समेट घडलेला असेल, कुठं काहीतरी मान्य झालेलं असेल कुठलं तरी.
समेट घडलेला. आणि समेट जेव्हा होतो आणि आधीच्या संघर्षाची छाया जेव्हा पुसली जाते, तेव्हा मग आपण म्हणू की ही सुसह्य भावना आहे.
हो, हो. हं, हं. हं, हं, हं. हो, हो.
तेव्हा आता आपण ना प्रवास एका उदाहरणातून केला, पण हे ना एका उदाहरणातून पटकन थोडंसं कळतं, पण वेगवेगळ्या भावना आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या आपण आपल्या पुढच्या भागांच्या मध्ये घेऊ.
हं. हो, हो. नाही, हो, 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 सगळं. हो, हो. हो, हो, हो.
आणि पुढच्या भागांच्या मध्ये ना आपण अजून एक गंमत करणार आहोत. ती मी तुला आत्ताच सांगितली की नाही एपिसोड सुरू व्हायच्या आधी, की आपण पुढच्या भागात काय करणार आहोत ती जरा सांग.
हो, ती मी सांगतो ना, मी सांगतो ना. आपल्याला ना या भावनांची एक इमारत बांधायची आणि ती कशी बांधायची हे आपल्याला गुरुजी मार्गदर्शन करणार आहेत. ती आपल्याला बांधायची आणि त्या इमारतीचं तर मी तर नाव पण लगेच ठरवून ठेवलंय, भावना अपार्टमेंट. ती आपल्याला 6 मजली बांधायची. आता 6 मजली म्हणल्यावर बघा ना तुम्ही, अगदी मंत्रालयासारखीच होणार दिसणार का नाही ती. आणि ती 6 मजली, ते मजले काय आहेत हे सगळं आपण गुरुजीकडून समजून घेणार आहेत. त्याच्याशिवाय ही सगळी उकल होणारच नाही. तर नक्कीच भेटू आपण पुढच्या भागात. राम राम.